आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. काहीच दिवसांपूर्वी भाजपने महाराष्ट्रातून वीस उमेदवारांची नावं लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषित केली. त्यात भाजपने केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना नागपूरमधून उमेदवारी दिली आहे. त्यानंतर सत्तावीस मार्च रोजी गडकरींनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दरम्यान मोदी सरकारमध्ये नेहमीच कोट्यावधींच्या पॅकेजची घोषणा करणाऱ्या गडकरींची संपत्ती आहे तरी किती, असा प्रश्न तुम्हाला कधीतरी पडला असेल. आता त्याच विषयी जाणून घेऊ. निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात नितीन गडकरींनी आपल्या संपत्तीची माहिती दिली आहे. गडकरी यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षात पाच दहा टक्क्यांनी नाही तर तब्बल एक्कावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये गडकरींची संपत्ती दहा पॉईंट सत्तावीस कोटी रुपये होती, ती आता पंधरा पॉईंट बावन्न कोटी इतकी झाली आहे. निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार दोन हजार एकोणीस मध्ये गडकरींकडे आठ कोटी पासष्ट लाख रुपयांची स्थावर मालमत्ता होती. आता त्या स्थावर मालमत्तेचं मूल्य हे बारा कोटी चौऱ्याण्णव लाख त्र्याऐंशी हजार रुपये इतकं आहे. स्थावर मालमत्तेत गडकरींच्या पत्नीच्या नावावर म्हणजे कांचन गडकरी यांच्या नावावर नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा येथे पंधरा पॉईंट चौऱ्याहत्तर एकर जमीन आहे. याशिवाय वरळीत एक फ्लॅट असून त्याची सध्याची किंमत चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये आहे. एकट्या नितीन गडकरी यांच्याकडे एकूण सहा कोटी सत्तावीस लाख नव्वद हजार सहाशे पाच रुपयांची एकूण स्थूल आणि स्थावर मालमत्ता आहे. तर त्यांच्या पत्नीकडे नऊ कोटी चोवीस लाख एकोणसत्तर हजार चारशे एक्केचाळीस रुपयांची स्थूल आणि स्थावर मालमत्ता आहे.